नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर आज आपण धपाट्याची रेसिपी पाहणार आहोत. धपाट्याची रेसिपीसाठी लागणारे साहित्य पाहूया. मी 2 वाटे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी ज्या वाटीने बाजरीचे पीठ घेतले होते त्याच वाटीने मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, ज्वारीचे पीठ घेतलेले आहे अर्धी वाटी. त्यात लागणारे साहित्य पाहूया. सफेद तीळ 4 चमचे, ओवा 1-1.5 चमचा घेतलेला आहे, हळद, जिरे 15-16 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 24-25 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर आता हे मी जिरं, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आपण आता सर्व पीठ एकत्र करून घेऊया. बाजरीचे पीठ, गव्हाचे पीठ, बेसन, ज्वारीचे पीठ, तीळ टाकूया, कोथिंबीर, हळद, केलेलं मिक्सरवर बारीक केलेलं वाटण, ओवा हातावरती चोळून मग घालायचा. मी हातावरती चोळून ठेवला होता. मीठ घालूया चवीप्रमाणे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घाला. आता आपण हे सर्व मळून घेऊया. आता हे सर्व मळून घ्यायचे आपण व्यवस्थित. जास्त घट्टही मळायचे नाही आणि जास्त पातळही मळायचे नाही. जास्त घट्ट मळले थापता येत नाहीत. आपण जास्त घट्टही मळायचे नाही, पातळही मळायचे नाही, व्यवस्थित मळून घेऊया. हे पहा, मी आता सर्व मळून घेतलेले व्यवस्थित. अशी मळायची, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मळून घ्या. आणि आता आपण करायला सुरुवात करायची 5 मिनिटांनी. आता आपण धपाटी करायला सुरुवात करूया. मी आता कॉटनचं कापड एक घेतलेलं आहे छोटंसं, त्याच्यावरच थापणार आहे. थापून करणार आहे. हे पहा, कापड मी छोटंसं घेतलेलं आहे. तर उंडा घेतलेला आहे, एवढा घेतलेला आहे मी. थापून घेऊया.
मधनं कडनी व्यवस्थित थापून घ्यायचं, चांगलं पातळ बनवायचे. हे पहा, मी थापून घेतलेलं आहे. आपण आता याला छेद करूया. तेल घालूया, तवा तापलेला आहे चांगला. भाजलेला आहे, आपण आता पलटूया. तर मी आता पलटून घेतलेला आहे. हे पहा, छान भाजून घ्यायचा. आता दुसरे मी बनवते. हे पहा, आता मी छान भाजून घेतलेला आहे. आता आपण दुसराही बनवून घेऊया. असं टाकले कापड लगेच निघतं. नाही निघालं तर आपण पाणी थोडं शिंपडायचं, निघतं लगेच. आता हाही भाजून घेऊया. आता हाही आपण धपाट पलटून घेऊया. हा पण छान भाजून घेऊया. तेल लावायचं चांगले, म्हणजे चांगला भाजतोय. खरपूस भाजून घेऊया. तर हा पण आपला चांगला भाजलेला आहे. हे पहा, तर आपण आता सगळे धपाटे बनवून घेऊया.
मी सर्व धपाटे बनवून घेतलेले आहेत. तर हे पहा, तुम्ही दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला जसे आवडेल तसे खाऊ शकता. माझी रेसिपी तुम्हाला पसंत आली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.